जिथून शहराला शुद्धतेची प्रेरणा मिळायला हवी तिथं आज सडलेल्या ड्रेनेजच्या पाण्याचा घाण वास दरवळतोय. जामदार क्लब परिसरातून थेट ड्रेनेजचं पाणी पंचगंगेत मिसळलं जातंय आणि प्रशासन फक्त प्रक्रिया सुरू आहे असं सांगतंय. नदीची पाणी पातळी घसरली आहे. नागरिक आपली वाहनं नदीत धुत आहेत, त्यामुळं प्रदूषणाची पातळी आणखी वाढतीये. आता केवळ नदीच नव्हे तर नागरिकांचं आरोग्यही गंभीर संकटात सापडलंय. स्थानिक नागरिकांनी यावर तातडीची कारवाई करण्याची मागणी केली आहे. कोल्हापुरातील पंचगंगा नदीचं प्रदूषण दिवसेंदिवस गंभीर बनत चाललंय. महापालिका प्रशासन वारंवार दावा करतं की शहरातील सांडपाण्यावर प्रक्रिया केली जाते, पण प्रत्यक्षातली स्थिती मात्र वेगळीच आहे. शहरातील जामदार क्लब परिसरातून ड्रेनेजचं सांडपाणी थेट पंचगंगा नदीत मिसळताना स्पष्टपणे दिसतंय. यामुळं नदीतील पाण्याला भयानक दुर्गंध येतोय आणि यामुळं नागरिकांच्या आरोग्याला थेट धोका निर्माण झालाय. विशेष म्हणजे सध्या नदीची पाणी पातळी खालावलेली असताना हे सांडपाणी थेट नदीत मिसळत असल्यानं परिस्थिती अधिक गंभीर होत चालली आहे. यात भर म्हणजे काही स्थानिक नागरिक पंचगंगेच्या पाण्यात आपली वाहनं धुताना दिसतायत, ज्यामुळं प्रदूषणात अजूनच वाढ होतीये. या सगळ्या पार्श्वभूमीवर महापालिका प्रशासनानं त्वरित लक्ष देणं आवश्यक आहे, असं स्थानिक नागरिकांनी स्पष्ट केलंय.